नमस्कार, Gaganbharari Academy YouTube चॅनलवरती सर्व विद्यार्थी मित्रांचं सहर्ष स्वागत. आज आपण या ठिकाणी साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार, त्यामध्ये ज्ञानपीठ पुरस्कार या संदर्भामध्ये माहिती अभ्यासणार आहोत. एक प्रश्न असेल आणि त्याचे चार ऑप्शन, त्याचं तुम्हाला उत्तर द्यायचं, वीस सेकंदाचा कालावधी आहे आणि त्याचं आपण विश्लेषण या ठिकाणी लगेचच अभ्यासणार आहोत. चला तर मग पहिला प्रश्न आहे तुमच्या समोर. बघा या ठिकाणी विचारला प्रश्न, वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये अठ्ठावन्नाव्या ज्ञानपीठ पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आलं, अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. ऑप्शन तुमच्या समोर दिलेले आहेत. त्यामध्ये पहिला ऑप्शन तुम्हाला विचारलेला आहे आचार्य देव या ठिकाणी, दुसरा ऑप्शन आहे जगद्गुरु रामभद्राचार्य आणि कवी गुलजार, ऑब्लिक करून तुम्हाला विचारलंय. तिसरा ऑप्शन आहे उमादेवी आणि चौथा ऑप्शन आहे सौम्या चतुर्वेदी. तुम्हाला पंधरा ते वीस सेकंदाचा कालावधी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. याचं अचूक उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करायचं आहे. वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये अठ्ठावन्नाव्या ज्ञानपीठ पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आलं, तर त्या ठिकाणी ऑप्शन तुम्हाला दिलेत आचार्य देव, जगद्गुरु रामभद्राचार्य, ऑब्लिक कवी गुलजार, उमादेवी आणि सौम्या चतुर्वेदी. अचूक विधान तुम्हाला त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करायचंय. चला काला कालावधी संपला, बघूयात आपण. तर याचं अचूक उत्तर आहे बी, ऑप्शन दोन नंबरचा बी याचं उत्तर आहे जगद्गुरु रामभद्राचार्य आणि कवी गुलजार हे वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये अठ्ठावन्नाव्या ज्ञानपीठ पुरस्काराचे मानकरी ठरलेले आहेत. ठीक आहे, तर आपण बघूयात. हा बघा, आता लक्ष द्या, यामध्ये बघा अलीकडील ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आपल्याला बघायचे आहेत. यामध्ये अठ्ठावन्नाव्या क्रमांकाचे इथे कवी गुलजार, कवी गुलजार आणि रामभद्राचार्य यांना त्या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेला आहे. याच्या अनुषंगाने अजून आपल्याला अलीकडच्या कालखंडातले ज्ञानपीठ पुरस्कार विजेते सुद्धा माहित असले पाहिजेत. त्यामध्ये बघूयात आपण सत्तावन्नाव्या क्रमांकाचा. ठीक आहे, आता इथे बघा, अगोदर अठ्ठावन्न क्लिअर करू आपण. दोन हजार पंचवीस दोन हजार तेवीस मध्ये दिले ते पुरस्कार. यामध्ये दोन हजार तेवीस चा संस्कृत पंडित आहेत पंडित रामभद्राचार्य आणि उर्दू कवी आहेत, काय नाव त्यांचं, कवी गुलजार. तर या पद्धतीची माहिती बघा आपण बघतोय अठ्ठावन्नाव्या क्रमांकाचे पुरस्कार. त्यानंतर सत्तावन्नाव्या क्रमांकाचा पुरस्कार आपण बघूया त्या ठिकाणी दामोदर मावजो यांना दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेला आहे. ते कोकणी भाषेसाठी त्यांना हा पुरस्कार दिलेला आहे. त्यानंतर छप्पन्नाव्या क्रमांकाचा नीलमणी फुकन यांना दोन हजार एकवीस मध्ये हा पुरस्कार देण्यात आलेला आहे आसामी भाषेसाठी. ठीक आहे. त्यानंतर दोन हजार एकोणीसचा पुरस्कार अक्कितम अच्युतम नंबुद्री यांना मल्याळी भाषेसाठी देण्यात आलेला आहे. तर आपण ज्ञानपीठ पुरस्कार अलीकडच्या काळातले कोणाला दिले? आता दोन हजार पंचवीस असं म्हटलं आपण त्या ठिकाणी, परंतु हे दोन हजार तेवीस चे पुरस्कार आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर ते कवी गुलजार आणि पंडित रामभद्राचार्य यांना देण्यात आलेले आहेत. आपण ज्ञानपीठ पुरस्कारासंदर्भामध्ये अधिकची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. आता बघा, ज्ञानपीठ पुरस्कार कोणास देण्यात आले अशा स्वरूपाचा प्रश्न होता. रामभद्राचार्य आणि कवी गुलजार यांना ते पुरस्कार दिलेले आहेत. तर याची आपण अधिकची माहिती बघू. बघा, भारतीय साहित्य क्षेत्रातील हा सर्वोच्च पुरस्कार आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. साहित्य क्षेत्रामध्ये दिला जाणारा ज्ञानपीठ पुरस्कार हा सर्वोच्च पुरस्कार आहे. यामध्ये आता या पुरस्काराची स्थापना बघा, तर टाइम्स ऑफ इंडियाचे टाइम्स ऑफ इंडिया समूहाचे जे प्रमुख आहेत त्यांचं नाव आहे शांती प्रसाद जैन. ठीक आहे. यांनी या पुरस्काराची स्थापना केलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर या पुरस्काराची जी सुरुवात आहे ती एकोणीसशे साठ मध्ये झालेली आहे. भारतीय ज्ञानपीठ ट्रस्ट द्वारा हे पुरस्कार दिले जातात. यामध्ये पहिला पुरस्कार जो आहे जी शंकर कुरूप, जी शंकर कुरूप यांना एकोणीसशे पासष्टच्या पहिल्या ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. स्थापना एकोणीसशे साठची आहे आणि सुरुवात झाली एकोणीसशे पासष्ट मध्ये. जी शंकर कुरूप यांना मल्याळम साहित्यासाठी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. ही एक अपडेट आपल्या लक्षामध्ये असली पाहिजे. आता पुरस्कार कोणाला दिला जातो? यामध्ये बघा, भारतीय संविधानाच्या आठव्या अनुसूचीमध्ये येणाऱ्या बावीस प्लस, ठीक आहे, यामध्ये इंग्रजी पण आहे, बावीस प्लस भाषांमधील साहित्य साहित्यिकासाठी हा पुरस्कार देण्यात येतो. या पुरस्काराचं जे स्वरूप आहे अकरा लाख रुपये, वाग्देवतेची प्रतिमा, सरस्वतीची प्रतिमा आणि सन्मानपत्र देऊन संबंधित विजेत्या व्यक्तींचा, साहित्यिकांचा त्यामध्ये सन्मान केला जातो. आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचे अपडेट आहे, ज्ञानपीठ पुरस्कार मरणोत्तर दिले जात नाहीत, जिवंत व्यक्तींना त्या पुरस्काराने सन्मानित केलं जातं. पुढचं पुढची माहिती आपण यामध्ये बघूयात. आता बघा, यामध्ये आपल्याला असे माहिती असते की विभागून काही पुरस्कार आहेत ज्ञानपीठ की ते विभागून दिलेले आहेत. ठीक आहे. ज्ञानपीठ पुरस्कार काही आहेत ते विभागून दिलेले आहेत, कोणाकोणाला दिले ते आपण बघूया त्या ठिकाणी. आता बघा, एकोणीसशे सदुसष्ट मध्ये हा पुरस्कार विभागून देण्यात आला दोन साहित्यिकांना. त्यामध्ये के व्ही पुटप्पा कन्नडी भाषेसाठी दिला होता आणि उमाशंकर जोशी यांना गुजराती भाषेसाठी दिला होता. बघा एकोणीसशे सदुसष्ट म्हणजे म्हणजे काहीतरी वेगळे पण आहे, एकच पुरस्कार दोन भाषेसाठी दोन वेगवेगळ्या साहित्यिकांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये डॉक्टर दत्तात्रय बेंद्रे आणि गोपीनाथ मोहंती, आता दत्तात्रय बेंद्रे यांना कन्नडसाठीच दिला आणि गोपीनाथ मोहंती यांना ओडिशा भाषेसाठी देण्यात आलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये निर्मल वर्मा हिंदी भाषेसाठी आणि गुरुदयाल सिंह पंजाबी भाषेसाठी यांना सुद्धा हा पुरस्कार विभागून देण्यात आलेला आहे. त्यानंतर दोन हजार सहा मध्ये रवींद्र केळकर आणि सत्यव्रत शास्त्री, आता रवींद्र केळकर यांना कोकणी भाषेसाठी दिलाय आणि सत्यव्रत शास्त्री यांना संस्कृत भाषेसाठी दिलेला आहे. तर हे पुरस्कार विभागून दिलेले आहेत. आणि त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये अमरकांत व श्रीलाल शुक्ल यांना त्या ठिकाणी हिंदी भाषेसाठी म्हणजे दो, दोघांनाही हिंदी भाषेसाठीचा हा पुरस्कार विभागून देण्यात आलेला आहे. ही माहिती तुम्हाला अतिशय महत्वाची आहे. या टॉपिक वरती तुम्हाला प्रश्न विचारले गेलेले आहेत. बघा, असाही प्रश्न तुम्हाला विचारला जातो की त्या ठिकाणी ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी साहित्यिक कोण आहेत? ठीक आहे, पहिले मराठी साहित्यिक विचारले जातात. त्यामध्ये वि स खांडेकर यांचं नाव तुम्हाला घ्यावं लागेल. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये वि स खांडेकरांना ययातीसाठी, बरोबर आहे का, ययाती भाषेसाठी हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. आणि ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महिला साहित्यिक आहेत ज्यांचं नाव आहे आशापूर्णा देवी. बाराव्या क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्कार त्यांना मिळाला. हा पुरस्कार एकोणीसशे शहात्तर मध्ये प्रदान करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांना कशासाठी, कोणत्या भाषेसाठी, तर बंगाली भाषेसाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर पन्नासावा ज्ञानपीठ पुरस्कार त्या ठिकाणी मराठी साहित्यिक आहेत भालचंद्र नेमाडे. ठीक आहे, हिंदू जगण्याची या ठिकाणी आपण बघतोय तर ते चौथे महाराष्ट्रीयन आहेत ज्यांना ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, त्यामध्ये ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त मराठी साहित्यिक किंवा महाराष्ट्रीयन, तर ते आपल्याला या ठिकाणी बघायचं, मी सांगितलंय तुम्हाला या ठिकाणी अपडेटमध्ये. तर ते चार लोक आहेत. या या ठिकाणी पण प्रश्न विचारला गेलाय नाही का, की की मराठी साहित्यिक कोणत्या अं, त्यांचं साहित्य कोणतं, कशासाठी दिला, कोणत्या वर्षी दिला, या पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर यामध्ये पहिली व्यक्ती मी तुम्हाला सांगितलं आताच, विष्णू सखाराम खांडेकर यांना एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये ययातीसाठी, ययाती या कादंबरीसाठी त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर विष्णू वामन शिरवाडकर त्यांना आपण कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखतो. एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये त्यांना विशाखासाठी, विशाखा साहित्यासाठी हा पुरस्कार दिलेला आहे, विशाखा महाकाव्य. आणि त्यानंतर विंदा करंदीकर यांना दोन हजार तीन मध्ये अष्टदर्शनेसाठी पुरस्कार मिळालेला आहे, अष्टदर्शने साहित्य.
भालचंद्र नेमाडे. आता सगळे मराठी साहित्यिक आहेत बरं का, हे लक्षात ठेवा. फक्त त्यांना त्या त्यामध्ये त्यांनी त्यांचं कादंबरी असेल, कविता असेल, महाकाव्य असेल, त्यासाठी तो पुरस्कार दिलेला आहे. भालचंद्र नेमाडे यांना दोन हजार चौदा मध्ये हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ साठी हा पुरस्कार मिळालेला आहे. तर हे चार व्यक्ती आहेत ज्यांना ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. चार मराठी भाषिक, मराठी साहित्यिक, महाराष्ट्रीयन व्यक्ती. ठीक आहे, तर आपण पुढचे अपडेट बघू. तर अशा प्रकारे हा टॉपिक होता तुमचा ज्ञानपीठ पुरस्कार. आता इथे पंचवीस दिलाय, परंतु ऍक्च्युअली पंचवीस मध्ये जर हे पुरस्कार दिले असले तरी पण हे दोन हजार वर्ष दोन हजार तेवीस चे पुरस्कार आहेत. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षामध्ये ठेवणं इथं गरजेचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण ज्ञानपीठ पुरस्कार हा टॉपिक या ठिकाणी संपवलेला आहे. या संदर्भामध्ये अजून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही त्या ठिकाणी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. असेच अजून व्हिडिओ आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. असेच बरेचसे लेक्चर आपले चालू घडामोडी संदर्भामध्ये होणार आहेत. चला, धन्यवाद.